इथे उशाळा बसवायचं ठरलं नेहमीप्रमाणे. आपण नेहमीप्रमाणे महाराणी येसुबाईंच्या शोधात नेहमीच असतो. रमेशनं दीपिकाचं नाव सुचवलं आणि ती मला पण माहिती असल्यामुळं आणि ती आमच्या एक पात्री स्पर्धेला पण आली होती, त्यामुळं तिला बोलवलं. इथंच आम्ही बसलो होतो आणि त्या दिवशी तिचं वाचन घेतलं आणि काकांनी येस आपण महाराणी येसुबाई म्हणून दीपिकाला घेऊया असं ठरलं. खूप कष्ट करून तिनं ती भूमिका अत्यंत सुंदररित्या केली. काही शब्दांचे उच्चार ती मूळतः बारामतीची असल्यामुळं न आणि न याच्याबद्दल असणारा तिचा गोंधळ याच्याबद्दल रमेशनं टाकळे काकांनी तिच्याकडून फार खूप चांगलं काम करून घेतलं आणि त्यामुळं स्मरणात राहणारी तिची भूमिका जी कोणाला मिळत नाही ती तिला भूमिका मिळाली आणि तिथंच तिनं सोनं केलं. अगदी परवाचं नाटक जे आपण स्पर्धेमध्ये परवा दिवशी केलंय त्या नाटकामध्ये सुद्धा मला सारखं लेडीज कोणा कोणाला घ्यायचं कोणाला घ्यायचं याच्याबद्दल संभ्रम होताच आणि मी फक्त सुनील पाटील सरांच्या मिसेसना तेवढं सांगितलं होतं की तुम्ही या छोटासा रोल रोल म्हणजे फक्त येऊन बसायचं, बाकीचं काही करायचं नाही असं सांगितलं. श्रुतीनं तिच्या मैत्रिणीला आणलं होतं प्रतीक्षा, तिला मी सांगितलं तू हे फुगेवाल्या बरोबर भांडत यायचं काम कर. आणि ही एकदा प्रॅक्टिसला आली आणि मग माझ्या डोक्यात आलं हिलाच सांगूया काय. मग मी हिला फोन केला घरी गेल्यानंतर, म्हटलं तू करू शकशील काय, तर शंभर टक्के करते असं तिनं लगेच येस म्हणून सांगितलं. आणि कलाकाराबद्दल तिनं तिचं एक परवाचं स्टेटमेंट होतं की भूमिका छोटीशी का असेना पण त्याच्यासाठी टाळ्या घ्यायला पाहिजेत आणि ज्या दीपिकाने घेतलेल्या आहेत हे आपण याला सर्वांना आपण साक्षीदार आहोत.
खरंच घेतलं, खरंच घेतलं.
म्हणजे अगदी छोटीशीच भूमिका होती पण खूप सुंदर तिनं काम केलं. जे बारामतीसारख्या ठिकाणाहून इथं येऊन शिक्षणासाठी येऊन या क्षेत्रामध्ये आपलं कर्तृत्व गाजवणं हे तसं काही साधं काम नाही आहे, कारण आपण इथं लहानपणापासून राहतोय या गावामध्ये, पण ती आता नुकतं इथं चार पाच वर्षापूर्वी आली आणि तिनं आपलं इथं कार्यकर्तृत्व सिद्ध केलंय, हे निश्चितपणे अभिनंदनीय आहे. मी सकाळीच तिला मेसेज टाकताना असा टाकलाय की तुझ्या मनामध्ये असणाऱ्या सर्व इच्छा पूर्ण होत एवढीच परमेश्वराजवळ प्रार्थना करतो आणि तिच्या मनामध्ये जे काही असेल ते तिनं तिच्या कष्टावर मिळवलंय, इथूनही तिच्या मनामध्ये जे काही असेल ते तिला मिळो ही परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. किती वर्ष पूर्ण झाली हे पुरुषांना विचारलं जातं, तिला विचारणं बरोबर नाही असं म्हणतात, त्यामुळे मी तिला ते त्यामुळे मी काय तिला विचारणार नाही.
आणि विचारूच नये. ते पाच सहा वर्षांनी कमी सांगते तो.
तर तिला माझ्यातर्फे आणि नाट्यशुभांगीतर्फे वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
वारंवार करण्यासाठी आलो. ती एक हरहुन्नरी कलाकार, हसतमुख आणि तिचा जो बोलण्याचा ॲक्सेंट आहे.
फक्त आता शिरीष सरांनी सांगितलं की नाटकाच्या म्हणजे टाळ्या जरी घेतल्यास पण प्रत्येक तालमीच्या वेळेला सुद्धा ती प्रत्येकाकडनं दाद घेत होती, हे महत्वाचं आहे. म्हणजे प्रत्येक वेळेला तालमीला परत रस निघून जातो, पण तसं काय होत नव्हतं. तिचं वाक्य आलं की आम्ही उत्साहानं बघणार आणि ते वाक्य झालं की आम्ही उत्साहानं तिला भरभरून दाद देणार. याचा अर्थ असा होता की छोटीशी भूमिका जरी असली तरी ती अगदी मनापासून करते. ती व्यवसायाने जरी वैद्यकीय व्यवसाय करत असली तर तिच्यामध्ये जो कला कलागुण आहे तो नाट्य शुभांगीने आणि शिरीष यादव सरांनी ओळखून <laughs> तिला याच्यामध्ये काय म्हणतो आपण त्याला म्हणजे परिसाचा जो स्पर्श व्हायला पाहिजे तो होणं गरजेचं आहे. त्यानंतर सुलोचना हे बरोबर आहे. त्याचप्रमाणे आता या नाट्यशुभांगी तिचं नातं जोडलेलं आहे. येथे उशिरामध्ये तिने फार मोठं शिवधनुष्य उचललं होतं, फार मोठं काम केलेलं आहे तिने. आणि तिच्या या वाढदिवसाच्या प्रसंगी हेच चिंतित आपल्या नाट्यशुभांगीतर्फे तिला भरभरून आयुष्य लाभू दे, तिच्या मनासारख्या गोष्टी होऊ दे, आरोग्यपूर्ण तिचं आयुष्य पुढचं जाऊ दे, हीच सदिच्छा व्यक्त करतो.
तिच्याबद्दल जिथं कौतुक होतंय, प्रत्येकाला टोपण नाव ठेवणारी, कोण पाऊस काका असू दे, कोण गोडबोले काका असू दे, अशी आपली दीपिका, डॉक्टर दीपिका.
हा, हे महत्वाचं.
आता मगाशी शिरीषनं सांगितल्याप्रमाणे आपल्या अभिनय प्रशिक्षण स्पर्धेमध्ये आणि ओघानं इथे उशाळा मृत्यूमध्ये तिनं अत्यंत चांगल्या प्रकारे काम केलं. काम केलं म्हणण्यापेक्षा तिनं आमच्या सगळ्यांच्याकडनं तिची भूमिका वटवून घेतली. कारण आपल्याला जे काही जमत नाही ते त्यांनीच प्रयत्न करायला पाहिजे, पण त्या प्रयत्नाला आपल्या सगळ्यांची जोड पाहिजे. तर कधी कुमार काका असतील, कधी टाकेर काका असतील, शिरीष आहे, मी तर होतोच, पण ह्या सगळ्यांच्याकडनं माझं जरा घ्यावं, माझं जरा करून घ्यावं, माझं जरा हे होते का, माझं ते जर माझं न येते काय, माझं न येते काय, किंवा ते बारामतीचा टोन असल्यामुळं एखादा शब्द असाच वेगळा जात होता. पण ते सगळं काढून अत्यंत ऐतिहासिक नाटकाला जो टोन पाहिजे, जी भाषा पाहिजे, ते सगळं अवगत करून प्रत्यक्षात ते बऱ्याच गोष्टी तिला अवगत आहेत, कारण मोठमोठ्या स्टेजवरती भाषणं तिथे येते, त्यामुळे तिला हे काय अवघड नव्हतं, पण तिनं ते आत्मसात केलं. या वाढदिवसाच्या निमित्तानं तिला लाख लाख शुभेच्छा देतो. आता बारामतीतनं इथं आले, गाव सोडून गावाला आलेले आहे, त्यामुळे आता इथं करिअर करणं, आता त्या मिरजेला त्या समर्थ काय सुपर स्पेशालिटीमध्ये ती आता प्रॅक्टिस करते.
हम्म.
पण याही चांगल्या ठिकाणी किंवा इथून पुढं शिकायची ती इच्छा असेल तर त्या ह्यामध्ये तिचं करिअर चांगलं घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
आणि
आणि दुसरं, आपल्या नाट्यशुभांगीचे नेपथ्यकार आणि त्यांचा आपण ज्यांना आपण नाट्यशुभांगीचा कणा, कारण पैसे द्यायचे काय होतच नाही, ते आमचे
हा, खजिनदार. खजिनदार. होत नाही.
खजिनदार दीपक आणेगिरकर त्यांच्या पण आज लग्नाचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं तेहतीसावा वाढदिवस आहे, बरोबर आहे काय?
अरे वा,
हा, म्हणजे लग्न झाल्यानंतर तेहतीस वर्ष एकमेकांना सांभाळून घेऊन त्यांनी मार्गक्रमण केलेलं आहे. तेहतीस का पन्नास होऊ देत, पंच्याहत्तर होऊ देत, असे शंभर होऊ देत, आम्हाला त्याची उत्सुकता आहे.
करेक्ट.
पण या निमित्तानं त्या दोघांना उभयतांना म्हणजे लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आपल्या नाट्यशुभांगी परिवाराच्या वतीनं. त्यांचं पण आयु आरोग्य अत्यंत चांगल्या पद्धतीनं जाऊ देत, दोघं एकमेकाला निवांतपणे सांभाळत सांभाळत राहू देत अशी शुभेच्छा देतो. हा
तुम्ही सुटणूक दिली तर
काय सोडू नाही नाही कसं काय, हा ते बाकीचं काय लांबड लागणार नको म्हणून आम्ही देत नाही सोडा.
आम्ही मुद्दाम देत नाही सध्या.
पण या विनोदाचा भाग सोडला तर त्यांना शुभेच्छा, धन्यवाद.
आपल्या ग्रुपला जॉईन झालेली दीपिका, तिनं इथे ओशाळा मृत्यूच्या निमित्तानं आपल्या ग्रुपमध्ये आली. त्यानंतर परवाच्याही नाटकात होती. तिचा आज वाढदिवस आहे. तिला व्यक्तिशः माझ्यातर्फे आणि संस्थेतर्फे शुभेच्छा. तिचं जे करिअर आहे पुढचं, तिचं तिनं घडवत राहावं. तिचं करिअर नक्की कुठं आहे हे कोणालाच कळणार नाही. जयसिंगपूरसारख्या ठिकाणी तू जर घडवणार असशील तर फार चांगली गोष्ट आहे. पण तू जिथं कुठं असशील तिथं तुझा उत्कर्ष होत राहावा ही आमची भावना आहे. त्याचप्रमाणे आमचे नेपथ्यकार आणि संस्थेचे खजिनदार आडणे दीपक यांच्या लग्नाचा पण वाढदिवस आहे. त्या दोघांची, त्या आणेगिरीकर दाम्पत्यांची तब्येत चांगली राहो, परमेश्वराची कृपा सतत त्यांच्यावर राहो, याही शुभेच्छा मी व्यक्त करतो. आणि
डॉक्टर मॅडमचा वाढदिवस आहे, त्यांना मनापासून आणि आमच्या मॉर्निंग ग्रुपतर्फे हार्दिक शुभेच्छा. खरं तर मी इकडं हे नाटक झाल्यापासून आहे, इथे उशाळे मूर्तीपासून ह्या मॅडमकडे बघतोय, सगळीकडे हसत खेळत दंगा बघायला असला, रस्त्यावर बिन बघा, दुकानात बघा, इथं आल्यावर बिन बघा, हसणं खिदळणं अतिशय मनातनं अगदी मनमोकळेपणानं चाललेलं आहे. आनंद वाटतोय. इथं म्हणजे एक वातावरण वेगळंच तयार होते. असंच देवानं तुम्हाला ठेवावं ही पहिला हार्दिक शुभेच्छा हे मनापासून देऊन ही कायम ठेवा. आमचे मित्र दीपक आणेगिरीकर हे आमच्यात गुड मॉर्निंग ग्रुपला आल्यापासून आमच्यात भरपूर बदल झालेला आहे. त्या त्यांना भरपूर अधिकार पण दिलेले आहेत आणि हा आणि ते सगळीकडेच अडकून आहेत. आणि अशातच लग्नाचे वाढदिवस आहेत, त्यात त्यांना वेळ मिळत नाही, त्यांना पण वेळ दिला पाहिजे म्हणून आम्ही आज वाढदिवस साजरा केलेला नाही.
त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उभयते नाही आहेत, सांगा वहिनीसनी. आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
दोघं सांगितलं जेवायला.
यांनी मला इथं बोलवलं त्याबद्दल thank you. येसुबाईची भूमिका करत असताना की मला तर ते नाटक म्हणजे काय हे कळतच नव्हतं, दिग्दर्शन काय त्यातला तर काय गच पण माहिती नव्हता. परवाच्या नाटकात दिग्दर्शकाचं काम काय असतं म्हणजे मी एवढंच ऐकलं होतं की अमोल कोल्हे यांचं टाकळीकर काकांनी कुठे सांगितलं की तो म्हटलं की काका नाही का ते पालखी काहीतरी ही झालते, म्हणजे नाटकामध्ये काय असतंय ते मला हित आल्यावरच कळालंय नाटक म्हणजे काय किंवा काय.
हम्म.
मी ह्याच्या आधी कधीही कोणतीही भूमिका केलेल्या नाही. पहिली माझी जी कुठली असेल जे पाठांतर आणि ती पहिली म्हणजे येसुबाईची भूमिका असेल तर इथं बसलेल्या प्रत्येक जणांनी माझ्याकडून म्हणून घेतलेले. मी म्हणजे मला अजून आठवतं की ह्या काकांना मी घाबरायचे. का घाबरायचे तर तू अशी वाचती तशी वाचती कशी वाचती मला अशी वाचते तशी वाचती, कारण मला ते टोनिंग जुळतच नव्हतं अजिबात. त्यानंतर मी इथं भरत काका आहेत त्यांच्याकडे बघितलं की असं वाटतं ते म्युझिकवाले ते म्युझिकवाले गणोजी म्हणून माझ्यावर ज्यांनी भूमिका केले त्यांच्याबद्दल सांगायचं तर म्हणजे त्यांचा मला राग म्हणता येणार नाही, पण ते जरा चुकलं की सांगणार पिंटो असतात, जरा चुकलं की पिंटो असतात. पण त्यांचं मला नंतर हे परफेक्शनसाठी हे कधी माहितीये का, ज्यावेळेस माझी येसुबाईची भूमिका झाली दोन रंगीत तालमी झाल्यानंतर तिसऱ्या वेळेस मला जाणवलं की नाही हे का होतं तर बाबा ह्या ज्या छोट्या छोट्या चुका आहेत त्या तिथं होत असतात म्हणून त्या गोष्टी असतात. म्हणजे इथं ताडे काका असतील कुठलं पण नाही कर होते हे चांगलं नाही दिसत. म्हणजे इथं बसलेला प्रत्येक माणूस जो आहे ना तो अंगावरती घातलेल्या साडी तरी तुमच्या ह्याला मॅच होणार आहे का त्या लाईटला किंवा काय, इतक्या बारीक सारीक गोष्टी सांगतात. मी आता इतक्या दिवस कनेक्टेड आहे, म्हणजे जयसिंगपूरमध्ये आल्या माझं हक्काचं ठिकाण आहे की बाबा नाट्यशुभांगी, कधीही कोणालाही फोन करा की आहे आज मी इथं आले मी घरी जाणार आहे, म्हणजे हक्का म्हणजे लिटरली माझ्या हक्काचं ठिकाण आहे. म्हणजे मी आवर्जून म्हणेन की एक दीड वर्षाचा कालावधी जरी माझा इथला राहिला असेल तर मी सांगेन की येसुबाईची भूमिका ही मलाच ठेवा कायम, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तरी. कारण कारण असे कालांतराने बऱ्याच गोष्टी बदलून जातील पण ही भूमिका आज कितीतरी दिवस झाले तरी ती वाक्य असतील त्या असतील, कारण गेली पन्नास वर्ष संस्थेला झालेले आहेत आणि चौतीस का पस्तीसावा हा प्रयोग आहे. त्याच्यामध्ये तुम्ही दरवेळेस म्हटलं की तीन येसुबाई झाल्या चार येसुबाई झाल्या, तर मला असं वाटतं की मी आहे तोपर्यंत मीच येसुबाई राहावी, कारण त्या निमित्ताने तरी ह्या जयसिंगपूर ह्या भागात माझं येणं होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज फक्त माझा वाढदिवस नाही, कोल्हापूर जयसिंगपूर इचलकरंजी दत्तवाड, दानवाड, कुरुंदवाड इथला संपूर्ण भाग आणि ह्या भागामुळे मुंबई, पुणे, नांदेड सगळी लोक पर्टिक्युलरली मला फोन रात्री पावणे तीन वाजतापर्यंत कॉल आणि आतापर्यंत अजून रिप्लाय पण दिलेले नाहीत. अजूनही शिरोळीवाले लोक येणार, म्हणजे ही लोक इथं माझं कोणीही नसताना सगळ्यांनी आपलं सम मला केलेले लोक आहेत. त्यामुळे मी असं सांगेल की मी नाट्य शुभांगीची आहे, होती आणि राहणार ही एस वायची भूमिका. म्हणजे मी ठामपणे सांगेल की एस वायची भूमिका वेळ जरी आली तरी मी सांगेल नाटक पोस्टपोन करा, पण मला तसं घेऊ नका. कारण ज्यावेळेस टाकळीकर काका म्हटले ना की एस वायची भूमिका, मी दोन तीन दिवस आलेच नाही. ते म्हणले विचार करावा लागून, ती माझ्या आधी कोण होती तिला बोलवायचं म्हटलं आपण हे करू. नाही म्हटलं मी जाणार, मी काय करू ना, माझी एक्झाम असो फायनल इयरच्या, पण मी करणार. कारण का मी बऱ्याच वेळा मी जिजाऊ बोलतंय केलं होतं, पण नाटक आणि ते पाठांतर स्क्रिप्ट मला ह्यातलं गचा म कळत नव्हतं, स्क्रिप्ट म्हणजे काय पण माहित नव्हतं. पण इथं आल्या वाचल्यानंतर मी ज्यांनी माझ्याकडून खूप करून घेतले, रविवारी रविवारी टाकळीकर काका येऊन बसायचे आणि करायचे. वय वर्ष शहात्तर आहे, पण ह्या लोकांनी माझ्याकडून खूप करून घेतले. अजूनही मला न न कळत नाही, पण तरी पण त्यांनी माझ्याकडून त्या नाटकाला त्यावेळी सगळ्या गोष्टी करून घेतल्या, माझ्यात रुजवलेल्या आहेत. मी असं म्हणेन की नाट्यशुभांगी म्हणजे माझ्या घरात सुद्धा नाट्यशुभांगी कुठे गेली नाट्यशुभांगी ते विचारतच नाहीत पुढे काय, कारण त्यांना एवढा विश्वास बसलेला आहे. कार्यक्रम आपला कधी एकला सुटतो, कधी बारा एक होतात. गेली करताना माहित असते तिची घरी रूम पर्यंत जायची पर्यंत सगळी व्यवस्था केलेली असते. म्हणजे असा इतका विश्वास झाला की मला मी सांगितलं ना आज मी नाट्यशुभांगी कुणी मला विचारत नाही पुढे. म्हणजे घरचं घरच माझं दुसरं नाट्य, म्हणजे पटेल डॉक्टर नंतर मी जर दुसरं घर झालं असेल तर ही नाट्यशुभांगी. म्हणजे साडेचार वर्षात लिटरली कॉलेजपेक्षा पण मला बाहेरच्या ह्यांनी खूप म्हणजे सपोर्ट केला आणि त्यामुळेच मी आज इथं तुमच्या समोर आहे. Thank you so much. आणि मी म्हणेल की भूमिका छोट्या छोट्या का असाना, काकांनी मला येतल्याने सांगितलं की छोटी असते, आम्ही ही भूमिका केली ती भूमिका केली, मी यांचे सगळ्यांचे फोटो बघितलेत एक दिवस. तर मी घरच्यांना म्हणलं ह्या लोकांनी एक, एक मिनिटाची भूमिका असली तरी करतात, पण ते नाटक लक्षात राहते, कारण ह्या नाटकाच्या तालमीमध्ये एक बॉन्ड तयार होत असतो. म्हणजे जसं आपण एक दिवस ट्रिपला जाऊ म्हणतो आणि ट्रिपला गेल्यावर जे नातं तयार होत असतं ना ते सेम येते ह्या नाटकात होत असतं. आणि एकदा नाटक झालं, रंगीत तालीम तालीम वगैरे घ्यायचं सगळं संपलं की वाटतं परत जावं, कारण का ती एक ओढ लागलेली असते. आणि ह्यामध्ये अभ्यास पण होतो, बऱ्याच गोष्टी शिकल्या जातात. आणि ही सगळी लोक माझं वय पण जेवढं नाही त्याच्या दुप्पट आहे, म्हणजे ह्यांचे जे अनुभव आहेत ना ते प्रत्येकाकडून मला ऐकायला मिळत असतात. तर thank you so much. तुम्ही सगळ्यांचं प्रेम माझ्यावरती असंच राहो. आणि तुम्ही नेहमी मला म्हणता की अजून प्रगती तुझी हो जा, अजून आम्हाला गुड न्यूज येत जाऊ, अजून चांगल्या गोष्टी. तर मी सांगेल की जेव्हा जेव्हा असं काही तेव्हा मी आवर्जून सांगेल की माझं असं झालेलं आहे, मी इथं सिलेक्ट झालेलं आहे. आणि एक दिवशी मला अजून वाटतंय हे काका तर टाकळीकर काकांनी ते म्हणे, टाकळीकर काका म्हणे की इथनं गेलेल्या मुली ऑफिसर झाल्या, दीपा तुझा पण कॉल आम्हाला यायला पाहिजे किंवा काका माझं सिलेक्शन झालंय म्हणून. तर मी नक्कीच त्या गोष्टीसाठी प्रयत्न करेन. आवर्जून त्याचा सुद्धा सन्मान घ्यायला अशीच येईल इथं की मी झाल्यावर कसा
म्हणून तर फोटो काढून घेतो आम्ही तुझ्या बरोबर, आठवण राहावी म्हणून.
Thank you so much. आणि आज ज्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना पण खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर ती तेहतीस चौतीस वर्षाचा प्रवास म्हणजे हा काय छोटा एक आणि दोन दिवसाचा नाहीये, एवढा मोठा प्रवास करत असताना सुख दुःख सगळ्या गोष्टींना बरोबर घेऊन, आणि मेन म्हणजे ना त्यांना नाव माझं आजच घ्या रेकॉर्ड करून, ते वकील आहेत, कारण खूप प्रश्न विचारतात मला, कुठला कधी काही असं बोला तरी असंच विचारतात.
नवीन एक हे रवी, नवीन एक.
हा म्हणजे नवीन आहे वकील का काय ते, कारण का खूप प्रश्न करतात ते, सोडतच नाहीत अजिबात प्रश्न केल्याशिवाय.
हा.
म्हणजे ते म्हणजे कसं आहे माहितीये का, एखादा माणूस कशा पद्धतीनं प्रश्न पण विचारू शकतो हे त्यांच्याकडून शिकणं गरजेचं आहे. हे लोक विचारतात म्हणजे प्रत्येकातून काही ना काहीतरी घेण्याचं हे, म्हणजे बारक्यांना मी एवढंच सांगेल की नाटक झालं की संपूर्ण. मी जर कदाचित तुमच्या एवढी असते आठवी नववीला आणि एवढं शिकायला मिळालं असतं तर आज मला अनेक भूमिका करता आल्या असत्या, पण ह्या लोकांचे अनुभव एवढे आहेत की खूप काही शिकायला मिळते. Thank you so much. तुमच्या सगळ्यांचे प्रेम माझ्यावर असेच राहू द्या.